हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. काही चुका आहे, लक्षात आलं ना तुमच्या? चुक्याचे पान आंबट असते. त्याची आज मला ज्वारीची उकड करायची. ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या, तेलामध्ये फोडणी द्यायचं. अगोदर पीठ भाजून घ्यायचं ज्वारीचं आणि पुन्हा ह्याच्यामध्ये ह्याला परत कढईमध्ये टाकून थोडी फोडणी देऊन त्याच्यामध्ये हे पातळ झालं की ह्याच्यामध्ये पीठ टाकायचं ज्वारीचं भाजलेलं आणि थोडं पाण्याचा शितोडा द्यायचा आणि थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. शेंगदाण्याचं कूट, हीरवी मिरची, कोथिंबीर आणि मीठ. छान होते बरं का ते उकड. आम्ही भाकरी बरोबर खातो बरं का ते उकड. त्याला आम्ही मोकळं पिठलं म्हणतो बरं का, पण ज्वारीचं असतंय बरं का माझं. आता ह्याला मी धुवून स्वच्छ घेते आणि चिरून घेते. हॅलो फ्रेंड, हो का, हे चुका आहे, ह्याची ना मी आता उकड करून दाखवणार आहे ज्वारीच्या पिठाची. हे मिरची घेतली, कोथिंबीर घेतली आणि आता हो काय शेंगदाण्याचं कूट घेतले. आणखीन शेंगदाण्याचं कूट थोडं टाकणार आहे मी, माझ्याकडे थोडं म्हणून मी आता थोडं घेतले, आणखीन करून टाकणार आहे त्याच्यामध्ये. आता हो का, हे बारीक चिरून घ्यायचा कोथिंबीर आणि हे बारीक चिरून घ्यायचं आणि नंतर बघा तेल फोडणीला टाकले मी. हो का, ह्याच्यात मोहऱ्या टाकल्या, ह्याच्यात जिरे टाकले. ही फोडणी चांगली घेते, त्याच्यात पीठ भाजून घेते अगोदर मी. आता हीरवी मिरच्या टाकायला मी हीरवी मिरची मोठी टाकते, माझ्याकडे कोणी खात नाही बरं का. तुम्ही ठेचा करून पण टाकू शकता, तिखट कोणी खात नाही. आता ह्याच्यामध्ये मी कडीपाला नाही टाकणार, टाकताना खूप त्रास होतोय खाताना. आणि आता हो का ह्याच्यामध्ये ना ज्वारीचं पीठ टाकायचं, फक्त ज्वारीच्या पिठाची उकड आहे. आता हो काय चांगलं भाजून घेते तेलामध्ये. हे चांगलं भाजून घ्यायचं आणि तेल भरपूर टाकायचं बरं का, थोडं मोकळं होतंय पीठ लवकर. आता हे चांगलं भाजून घेतलं की ह्याच्यामध्ये हो काही बारीक केलेलं टाकायचं परत. हे अगोदर टाकलं की खूप पाणी पाणी होते आणि पीठ भाजलं जात नाही, पीठ कच्चं लागतंय, म्हणून हे मागून टाकायचं. आता हे पीठ चांगलं भाजून घेते. ह्याच्यामध्ये काय टाकायचं नाही आपल्याला, फक्त धने जिरे पावडर आणि मीठ टाकायचं, थोडी साखर मागून टाकायची सगळं पिठलं झाल्यानंतर. आता कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट हे पिठलं होत आल्यावर टाकायचं आपल्याला. ह्याला उकड म्हणते, मोकळं पिठलं म्हणते. तुमच्याकडे काय म्हणते ते कमेंटमध्ये मला सांगा. हो का, ह्याच्यामध्ये ना असं टाकलं, हे सगळं भाजले बरं का ते. त्याच्यामध्ये काय जे मी बेसन पीठ टाकत नाही, तुम्ही टाकू शकता बरं का बेसन पीठ टाकायचं असलं तर. आता हे काही चुका टाकल्या, आता हे चुका चांगला भाजून घ्यायचा ह्याच्यामध्ये.
ते अगोदर टाकला तर पीठ कच्चं राहते बरं का. पीठ कच्चं राहिलं की ही उकड चांगली लागत नाही. आता ह्याला पाणी सुटतंय. पीठ आता चांगलं भाजले हो का, छान भाजले हो का, लालसर झाले ज्वारीचं पीठ. आता ह्याच्यामध्ये हे टाकले पानं की ह्याला पाणी सुटतंय चांगलं. अगोदर टाकू नका बरं का पानं, नाहीतर मग पीठ कच्चं राहतंय ना, पीठ भाजलं जात नाही. पीठ नाही भाजलं गेलं तर आपल्याला उकड चांगली लागत नाही. आता हो का ह्याला पाणी सुटतंय ना, हे पीठ जळत नाही, ह्या चुक्याला पाणी सुटत असते. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण छान लागते म्हणून मी कोथिंबीर पण मध्येच टाकली बरं का. आता शेंगदाण्याचं कूट पण मी ह्याच्यामध्येच टाकलं आहे. आता हळद टाकते थोडी, हो का, हे हळद टाक. तुम्हाला टाकायची असली तर लाल मिरची टाका. मी हीरवी मिरची मोठे तुकडे करून टाकले, त्याची चव छान येते आणि परत मग आपल्याला वरून टाकावं लागत नाही मिरची, म्हणून मी मिरची टाकलेली नाही. तुम्हाला टाकायची असली तर मी फोडणी घेऊन ठेवलेली मिरची तुम्हाला वाटीमध्ये एक दिवशी दाखवली व्हिडिओमध्ये, तसं घेऊन ठेवायची आणि आपल्याला कोणत्या भाजीला लागली तर ती फोडणी घेऊन ठेवलेली मिरची टाकायची. काय करायचं, तेल गरम करायचं, मसाला आणि मिरची एका वाटीमध्ये घ्यायचं आणि तेल कडकड कडकड गरम करायचं आणि त्याच्यामध्ये त्या मसाल्यामध्ये मिरचीमध्ये कालवून ठेवायचं. ते कालवून ठेवलं ना की छान होते बरं का. ते फोडणी मिरची आणि मसाला गरम होते आणि त्याला फोडणी चांगली लागते आणि परत ते कोणत्याही भाजीमध्ये टाकायला खूप छान लागते. असं कच्ची मिरची जर ओली फोडणीमधून टाकली तर ते चांगली लागत नाही बरं. आता हो का हे मोकळं झाले, पण ह्याला थोडं पाणी टाकायचं. पाणी टाकून थोडं शिजवायचं आणखीन, म्हणजे चांगलं शिजते ती उकड. ह्याच्यात मीठ राहिले बरं का, माझ्या हाताने मीठ टाकायचं. आता हो का ह्याच्यामध्ये पाणी टाकलं ह्या उकडमध्ये आणि उकड चांगली शिजवली. हो का असं पाणी टाकायचं, वरून थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकून उकड करायची नाही का तर ते उकड चांगली लागत नाही. आता असं पाणी टाकलं की हे पीठ भाजलेलं असते ना, चांगलं शिजवून निघतं. ह्याच्यामध्ये मिरची टाकली, थोडी साखर टाकली, का तर चुका आंबट असते ना, जास्त टाकायचं नाही. आपण पोहे खाताना कशी साखर टाकतो पोह्याला, साबुदाण्याच्या खिचडीला, टेस्ट यायला, फक्त टेस्ट यावी त्याच्यामध्ये, जास्त आंबटपणा येऊ नये पिठल्याला. ह्या झुणक्याला जास्त आंबटपणा आला की हे चांगले लागत नाही. तुम्ही झुणकं म्हणा, मोकळं पिठलं म्हणा, उकड म्हणा. आता हो का ह्याच्यावर थोडी ताटली झाकायची आणि ते बंद करून टाकायचं. आता हे छान शिजले. छान शिजून तयार झाली बरं का आता माझी. ही काळी का दिसायली तर आपण ह्याच्यात पालक टाकला ना आणि कोथिंबीर जास्त टाकली मी. कोथिंबीर पालक जास्त टाकला की ही अशी तयार होती बरं का. माझी जरी पालकापासून ज्वारीच्या पिठाची उकड तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही उकड कशी वाटली. धन्यवाद.